पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वतंत्र भारत देशाचा राज्यकारभार सांभाळण्यासाठी संसदीय लोकशाहीचा स्वीकार केला गेला. भारतीय संसदेची दोन सभागृह आहेत, लोकसभा व राज्यसभा. राज्यसभेची सदस्य संख्या दोनशे पन्नास आहे. त्यामधील बारा सभासदांची नेमणूक राष्ट्रपती करतात. लोकसभेची सदस्य संख्या पाचशे बावन्न असून यामधील पाचशे पन्नास सदस्य जनतेने निवडून दिलेले असतात व दोन सदस्य राष्ट्रपती नियुक्त करतात. संपूर्ण देशात पाचशे पन्नास लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यामधील अठ्ठेचाळीस मतदारसंघ महाराष्ट्र राज्यात आहेत. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट झालेले आहेत. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ व त्यामध्ये समाविष्ट विधानसभा मतदारसंघ पुढीलप्रमाणे आहेत. एक नंदुरबार. यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, नवापूर, शहादा, अक्कलकुवा तर धुळे जिल्ह्यातील साक्री, शिरपूर हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. दोन धुळे. यामध्ये धुळे ग्रामीण, धुळे शहर, सिंदखेडा हे धुळे जिल्ह्यातील व मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य, बागलाण हे नाशिक जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. तीन जळगाव. जळगाव शहर, जळगाव ग्रामीण, अंमळनेर, एरंडोल, चाळीसगाव, पाचोरा हे सहा मतदारसंघ जळगाव जिल्ह्यातील आहेत. चार रावेर. रावेर, भुसावळ, मुक्ताईनगर, जामनेर, चोपडा हे पाच मतदारसंघ जळगाव जिल्ह्यातील व मलकापूर हा बुलढाणा जिल्ह्यातील मतदारसंघ यामध्ये समाविष्ट आहे. पाच बुलढाणा. यामध्ये बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव व जळगाव जामोद हे बुलढाणा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. सहा अकोला. हा विदर्भातील लोकसभा मतदारसंघ असून यामध्ये अकोला जिल्ह्यातील अकोट, बाळापूर, अकोला पश्चिम, अकोला पूर्व व मूर्तिजापूर हे विधानसभा मतदारसंघ व वाशिम जिल्ह्यातील रिसोड हा मतदारसंघ समाविष्ट आहे.
सात अमरावती. यामध्ये बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट, अचलपूर हे अमरावती जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. आठ वर्धा. वर्धा जिल्ह्यातील वर्धा, आर्वी, देवळी व हिंगणघाट हे मतदारसंघ असून अमरावती जिल्ह्यातील मोर्शी, धामणगाव रेल्वे हे दोन विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. नऊ रामटेक. हा मतदारसंघ नागपूर जिल्ह्यात असून रामटेक, काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. दहा नागपूर. हा मतदारसंघ नागपूर शहरामध्ये असून यामध्ये नागपूर पूर्व, नागपूर पश्चिम, नागपूर उत्तर, नागपूर दक्षिण, नागपूर मध्य व नागपूर दक्षिण मध पश्चिम हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. अकरा भंडारा गोंदिया. भंडारा जिल्ह्यातील भंडारा, तुमसर, साकोली व गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया, तिरोडा, अर्जुनी मोरगाव हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. बारा गडचिरोली चिमूर. गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली, आरमोरी, अहेरी व गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी, चिमूर हे विधानसभा मतदारसंघ यामध्ये समाविष्ट आहेत. तेरा चंद्रपूर. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, राजुरा, बल्लारपूर, वरोरा, यवतमाळ जिल्ह्यातील वणी व आर्णी हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. चौदा यवतमाळ वाशिम. यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ, राळेगाव, दिग्रस, वाशिम जिल्ह्यातील पुसद, वाशिम, कारंजा हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. पंधरा हिंगोली. यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, वसमत, कळमनुरी, नांदेड जिल्ह्यातील किनवट, हदगाव व यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. सोळा नांदेड. हा लोकसभा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यात असून यामध्ये नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, भोकर, नायगाव, देगलूर, मुखेड हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत.
सतरा परभणी. परभणी जिल्ह्यातील परभणी, जिंतूर, गंगाखेड, पाथरी, जालना जिल्ह्यातील परतूर, घनसावंगी हे विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात समाविष्ट आहेत. अठरा जालना हा लोकसभा मतदारसंघ जालना व औरंगाबाद जिल्ह्यामध्ये समाविष्ट आहे. यामध्ये जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर, भोकरदन, औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री, पैठण हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. एकोणीस औरंगाबाद हा मतदारसंघ औरंगाबाद जिल्ह्यामध्ये असून औरंगाबाद पूर्व, औरंगाबाद पश्चिम, औरंगाबाद मध्य, कन्नड, गंगापूर, वैजापूर हे विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात समाविष्ट आहेत. वीस दिंडोरी हा लोकसभा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यात असून दिंडोरी, निफाड, येवला, चांदवड, कळवण, नांदगाव हे विधानसभा मतदारसंघ यामध्ये समाविष्ट आहेत. एकवीस नाशिक हा लोकसभा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यामध्ये असून यामध्ये नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, नाशिक मध्य, सिन्नर, देवळाली व इगतपुरी हे विधानसभा मतदारसंघ यामध्ये समाविष्ट आहेत. बावीस पालघर यामध्ये पालघर, विक्रमगड, डहाणू, वसई, नालासोपारा व बोईसर हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. तेवीस भिवंडी हा मतदारसंघ ठाणे जिल्ह्यात असून भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, भिवंडी ग्रामीण, कल्याण पश्चिम, शहापूर, मुरबाड हे विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट आहेत. चोवीस कल्याण हा मतदारसंघ ठाणे जिल्ह्यामध्ये असून कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, अंबरनाथ, उल्हासनगर, डोंबिवली, मुंब्रा कळवा हे विधानसभा मतदारसंघ यामध्ये समाविष्ट आहेत. पंचवीस ठाणे मीरा भाईंदर, ओवळा माजीवाडा, कोपरी पाचपाखाडी, ठाणे, बेलापूर, ऐरोली हे विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट आहेत. सव्वीस उत्तर मुंबई यामध्ये बोरिवली, दहिसर, मागाठाणे, कांदिवली पूर्व, चारकोप, मालाड हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत.
सत्तावीस उत्तर पश्चिम मुंबई यामध्ये जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पूर्व, अंधेरी पश्चिम हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. अठ्ठावीस उत्तर पूर्व मुंबई यामध्ये मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, मानखुर्द शिवाजीनगर हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. एकोणतीस उत्तर मध्य मुंबई यामध्ये विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट असून हा मतदारसंघ मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये आहे. तीस दक्षिण मध्य मुंबई यामध्ये सायन कोळीवाडा, धारावी, वडाळा, माहीम, अणुशक्तीनगर, चेंबूर हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. एकतीस दक्षिण मुंबई यामध्ये वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी, कुलाबा हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट असून हा लोकसभा मतदारसंघ मुंबई जिल्ह्यामध्ये आहे. बत्तीस रायगड यामध्ये रायगड जिल्ह्यातील पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड व रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली, गुहागर हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. तेहतीस मावळ हा वि लोकसभा मतदारसंघ पुणे व रायगड जिल्ह्यामध्ये असून पुणे जिल्ह्यातील मावळ, चिंचवड, पिंपरी, रायगड जिल्ह्यातील पनवेल, कर्जत, उरण हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. चौतीस पुणे वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे छावणी, कसबा पेठ हे शहरी भागातील विधानसभा मतदारसंघ पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट आहेत. पस्तीस बारामती हा पुणे जिल्ह्यातील मतदारसंघ असून बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, भोर, खडकवासला हे विधानसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट आहेत. छत्तीस शिरूर हा पुणे जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघ असून शिरूर, जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, भोसरी, हडपसर हे विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघात समाविष्ट आहेत. सदोतीस अहमदनगर हा अहमदनगर जिल्ह्यातील मतदारसंघ असून शेवगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड हे विधानसभा मतदारसंघ यामध्ये समाविष्ट आहेत.
अडोतीस शिर्डी हा सुद्धा अहमदनगर जिल्ह्यातील मतदारसंघ असून शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव, अकोले, नेवासा हे विधानसभा मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट आहेत. एकोणचाळीस बीड. बीड जिल्ह्यातील मतदारसंघ असून यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव, आष्टी, केज, परळी हे सहा विधानसभा मतदारसंघ यामध्ये समाविष्ट आहेत. चाळीस उस्मानाबाद. यामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यातील उस्मानाबाद, उमरगा, तुळजापूर, भूम परांडा, लातूर जिल्ह्यातील औसा व सोलापूर जिल्ह्यातील बार्शी हे सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. एक्केचाळीस लातूर. लातूर जिल्ह्यातील लातूर शहर, लातूर ग्रामीण, अहमदपूर, उदगीर, निलंगा व नांदेड जिल्ह्यातील लोहा हे विधानसभा मतदारसंघ लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट आहेत. बेचाळीस सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील मतदारसंघ असून सोलापूर शहर उत्तर, सोलापूर दक्षिण, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर हे विधानसभा मतदारसंघ यामध्ये समाविष्ट आहेत. त्रेचाळीस माढा. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील माढा, करमाळा, माळशिरस, सांगोला व सातारा जिल्ह्यातील माण, फलटण हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. चौवेचाळीस सांगली. हा सांगली जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघ असून यामध्ये सांगली, मिरज, पलूस कडेगाव, खानापूर, तासगाव कवठे महांकाळ, जत हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. पंचेचाळीस सातारा. यामध्ये सातारा, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, वाई, कोरेगाव हे सातारा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. शेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग. हा लोकसभा मतदारसंघ रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील असून रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, कुडाळ, सावंतवाडी हे विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. सत्तेचाळीस कोल्हापूर. हा कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघ असून कोल्हापूर उत्तर, कोल्हापूर दक्षिण, करवीर, कागल, राधानगरी व चंदगड हे विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट आहेत. अठ्ठेचाळीस हातकणंगले.
हा कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघ असून कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले, शाहूवाडी, इचलकरंजी, शिरोळ तसेच सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर व शिराळा हे विधानसभा मतदारसंघ यामध्ये समाविष्ट आहेत.